स्वस्त होऊ द्या सर.
गुरुजी, छान आहे, सुंदर जेवण आहे, खूप सुंदर जेवण.
काय अडचण? पोटभर जेवण करा, संकोच करू नका दादा. जे लागेल ते मागून घ्या. हां, संकोच करायचा, पोटभर जेवायचं. आपलं काय माऊली, व्यवस्थित चालू आहे ना जेवण वगैरे? काही अडचण नाही ना? आजचा मेनू आवडला का? काय मेनू आहे आज?
पावभाजी, शिरा.
कसं आहे चव वगैरे?
एक नंबर आहे.
व्यवस्थित ना?
हो.
घरची आठवण येते का?
नाही.
नाही ना? बर. काका?
मस्त, मजेत. नंबर नंबर एक.
काही अडचण? व्यवस्थित?
खूप छान.
लागलं तर मागून घ्या.
Happy happy.
संकोच करू नका.
Happy happy.
Batuk भगवान, कसं चाललंय जेवण?
एकदम मस्त.
काही अडचण?
नाही.
काही मीठ वगैरे घ्यावं लागलं का वरून? व्यवस्थित ना? बेत आवडला आजचा?
हो.
Good good. तुला दादा?
हो, खूप जास्त आवडलं.
जास्त आवडला?
हो.
काय आवडलं जास्त आज?
पावभाजी.
खूप आवडली.
हा.
मग पोटभर जेवण करायचं, संकोच करायचा जय श्रीराम.
हो. नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम. किती हौशीने वाढताय मला. वा वा वा, क्या बात आहे, व्हेरी नाईस. गुरुकुलात ही सेवा आहे बरं का बाळा. गुरुकुलामध्ये सेवा छान करतायत आपण सर्वजण, अतिशय सुंदर. गणेशजी, आपण गुजरातवरून आलेले आहात, कसं वाटतं आपल्याला?
एकदम छान.
छान.
आनंद आहे, आनंद.
सीताजी, साताजी, यहाँ आइए. आप दुबई से आए हुए हो इस क्लास के लिए, आपको कैसा लग रहा है?
हाँ. बहुत बढ़िया, एकदम अच्छा एक्सपीरियंस है.
बहुत बढ़िया। खास दुबई से आप आए हो यहाँ पर।
खास दुबई से इसके लिए आया हूँ मैं खाली.
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया एक्सपीरियंस है.
बहुत
जरूर आना चाहिए और ये एक्सपीरियंस लेना चाहिए जैसा है.
बहुत बढ़िया, धन्यवाद.